नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सध्या बांगड्यांमध्ये नवनवीन ट्रेंड बदलत असते. सध्या अशा लेटेस्टमध्ये चांदीच्या बांगड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. बांगड्यामध्ये घुंगरू लावलेल्या बांगड्या व लटकन लावलेल्या बांगड्या या कोणत्याही पोशाखावर खूपच सुंदर दिसतात. या घुंगरू बांगड्या तर दिसायला खूपच अप्रतिम आहेत. हातात घातल्यानंतर या बांगड्या खूपच सुंदर दिसतात. असे सेट तुम्ही साडीवर सुद्धा नक्कीच ट्राय करू शकता, त्यामुळे तुमचा लुक हा खूपच सुंदर दिसेल. सध्या मुलींमध्ये व महिलांमध्ये अशा बांगड्याची खूपच आवड निर्माण होत आहे. तुम्ही अशा बांगड्या एखाद्या वेडिंगसाठी किंवा ट्रेडिशनल लुकसाठी ट्राय केला तर तुम्ही खूपच एलिगंट दिसाल. अशा बांगड्यांचे नवनवीन डिझाईनसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. या बांगड्यांमध्ये झुमका बांगड्या या खूपच अप्रतिम आहेत. यामध्ये झुमका बांगड्यांमध्ये मोती लावल्यामुळे या बांगड्या दिसायला खूपच सुंदर आहेत. तुम्हाला आवडल्यास अशा बांगड्या नक्कीच ट्राय करा. या बांगड्यांचे खूपच सुंदर असे डिझाईन आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये या बांगड्यांची खास विशेषता आहे की चांदीच्या बांगड्या हातात घातल्यानंतर व्यक् व्यक्तीच्या रागावर नियंत्रण राहते व व्यक्ती शांत होतो. चांदीच्या बांगड्या या राजे महाराजेच्या काळामध्ये महाराण्यासुद्धा हातामध्ये घालत होत्या. चांदीच्या बांगड्या या खूपच सुंदर दिसायला असतात व हातात घातल्यानंतर खूपच सुंदर दिसतात. तुम्ही एखाद्या स्टायलिश लुकसाठी अशा बांगड्या नक्कीच ट्राय करू शकता आणि या बांगड्या तुमच्या बजेटला परवडणाऱ्या असतात. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.